Prem developers and construction Jat. आनंदाची सुरुवात करा आजच आपल्या हक्काचे घर, प्लॉट बुक करून. संपर्क कृष्णात कोळी सर, मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस एक्क्याऐंशी शून्य दोन शून्य आठ, त्र्याहत्तर त्र्याहत्तर सहासष्ट शून्य आठ अठ्ठ्याऐंशी. आपण पाहत आहात जत मराठी न्यूज. जत तालुक्यात त्रिपुरारी पौर्णिमेचा उत्साह. डोंगर निवासिनी अंबाबाई मंदिर दिव्यांच्या झगमगाटात उजळले. जत शहरासह संपूर्ण तालुक्यात बुधवारी त्रिपुरारी पौर्णिमा मोठ्या भक्तिभावाने आणि उत्साहात साजरी करण्यात आली. या निमित्ताने मंदिरामध्ये दिव्यांची रोषणाई, अभिषेक, पूजन आणि धार्मिक कार्यक्रमांनी वातावरण पवित्रतेने भारून गेले. शहरातील श्री यल्लामादेवी मंदिरात पुजारी श्री स्वप्नील कोळी आणि श्री सुभाष कोळी यांच्या हस्ते देवीचे विधिवत अभिषेक व पूजा करण्यात आली. महाराष्ट्र आणि कर्नाटक या दोन्ही राज्यातून आलेल्या हजारो भाविकांनी देवीच्या दर्शनाचा लाभ घेतला. दरम्यान डोंगर निवासिनी श्री अंबाबाई मंदिरात पुरोहित अनिल देशपांडे यांनी देवीस अभ्यंग स्नान घालून पारंपरिक विधीच्या माध्यमातून पूजा केली. संपूर्ण मंदिर परिसर आकर्षक दिव्यांनी सजवण्यात आलं होतं. शहरातील ब्राह्मणपुरीतील प्राचीन श्री बँकेश्वर मंदिर तसेच श्री गणेश, श्री कार्तिकेय स्वामी, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरात भक्तांनी दीपदान करून देवी देवतांचे दर्शन घेतले. तसेच श्री दत्त गगनगिरी आश्रम जत बिळूर मार्ग, श्री स्वामी समर्थ मंदिर जत रामपूर मार्ग, श्री बनशंकरी देवी मंदिर बनाळी, श्री धानम्मा देवी मंदिर गुड्डापूर, श्री बिसले सिद्धेश्वर अचकनहळ्ळी आणि श्री दरेश्वर मंदिर मुचंडी या सर्व ठिकाणी हजारो दिव्यांच्या प्रकाशात त्रिपुरारी पौर्णिमेचा जल्लोष साजरा करण्यात आला. मंदिर प्रशासन, पुजारी वर्ग आणि भाविक भक्तांच्या सहभागामुळे संपूर्ण जत तालुका आज भक्तिभाव, श्रद्धा आणि दिव्यांच्या झगमगाटाने उजळून निघाला. जत मराठी न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.